नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
आशा गटप्रवर्तकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार, आमदार तान्हाजी मुटकुळे. नरसी नामदेव येथे आयटकचा आनंदी मेळावा व अधिवेशन संपन्न. कोविड काळात जीवाची पर्वा न करता अत्यंत दुर्मिळ खेडेगावात रुग्णांना सेवा दिलेल्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांच्या पाठीशी शासनाचा प्रतिनिधी म्हणून खंबीरपणे उभे राहणार असल्याचे प्रतिपादन आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी केले. हिंगोली जिल्ह्यातील नरसी नामदेव येथे महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेचा आनंदी मेळावा व अधिवेशन संपन्न झाले. कार्यक्रमाला आमदार तान्हाजी मुटकुळे, संघटनेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड राजू देसले, राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नामदेवराव कोरडे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित आशा गटप्रवर्तकांना मार्गदर्शन करताना आमदार तान्हाजी मुटकुळे यांनी विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी खूप मोठी मदत केली. आता आपल्या प्रत्येक अडचणी शासन दरबारी मांडून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिलं. संघटनेचे राज्याध्यक्ष काँग्रेस राजू देसले यांनी आशा व गटप्रवर्तकांच्या आंदोलनाचे फलित म्हणून मानधनात पाच हजार रुपयांची वाढ करण्यात आली. त्यामुळे त्याचा आनंद साजरा करण्यासाठी आज मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे. तसेच गोंदिया येथे होणाऱ्या राज्य अधिवेशनाची माहिती देण्यासाठी हे अधिवेशन घेतलं जात आहे. तसेच दिल्ली व मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाची माहिती आणि चर्चा व्हावी हा उद्देश होता. आगामी काळात आशांना सव्वीस हजार रुपये व गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये मानधन मिळावे, आशा व गटप्रवर्तकांना सेवानिवृत्ती वेतन सुरू करावे, शासनात पाच टक्के जागा राखीव ठेवाव्यात, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, तसेच आशांना शासकीय कामांचा दर्जा मिळावा, यासाठी राज्य अधिवेशनात ठराव घेऊन शासनाकडे मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
जागतिक महिला दिनाच्या आमच्या सर्व भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण जे सामाजिक क्षेत्रात काम करता, खेड्यापाड्यात, तांड्यावाड्यात, अत्यंत अभिमानास्पद, विशेषतः कोविडच्या काळात आपण जे आपलं कर्तृत्व कर्तव्य बजावलं त्याचा सार्थ अभिमान आम्हा राजकीय पुढाऱ्यांना, सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना आहे. कारण कोविडच्या काळात आपण एक एक गावकऱ्यांना, पुरुषांना, महिलांना धरून आणून त्याची तपासणी करण्याचं काम आपण करत होता. आपल्या जीवाची पर्वा न करता आमच्या गावात हा कोविड शिरू नये, शिरला तर त्याचं निदान होऊन त्याच्यावर उपचार झाला पाहिजे, असं एक महत्त्वाचं काम आपण केलेलं आहे. आणि निश्चित रूपानं सरकारचा प्रतिनिधी म्हणून आपल्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम आम्ही लोक करणार आहोत. आपल्याकडे निवेदन असेल तर मला आणि कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपण आम्हाला जी मदत केली ती मदत अत्यंत मौल्यवान अशी आहे. आणि आपण सर्वजण जाणता की आपला प्रतिनिधी कोण असावा आणि आपण एक उदात्त मनानं आमच्या पाठीशी आपले आशीर्वाद लावले त्याबद्दल आपले सगळ्यांचे आशीर्वाद व्यक्त करतो आणि सर्व आपल्या अडचणीत आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू हीच ग्वाही देतो. आणि.
महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना आयटकचं हिंगोली जिल्ह्याचं अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. महाराष्ट्र सरकारच्या विरोधात सातत्याने संघर्ष करून गेल्या वर्षी पाच हजार रुपये मोबदला वाढ आशा गटप्रवर्तकांच्या एकजुटीतून सरकारला करायला आपण भाग पाडलं, त्याचा आनंद आज व्यक्त करण्यासाठी हा मेळावा आज आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटना आयटकचं राज्याचं अधिवेशन सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिल रोजी दोन हजार पंचवीस रोजी गोंदिया जिल्ह्यामध्ये होतं आहे. त्याआधी प्रत्येक जिल्ह्याचे अधिवेशनं करून प्रतिनिधींची निवड करणं हाही याच्यातला भाग होता. आणि त्याचप्रमाणे दिल्ली आणि मुंबईमध्ये जे काही आंदोलनं आणि जे काही सर सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे याची माहिती देण्याकरता आजचा हा मेळावा आयोजित केलेला होता. दिल्लीमध्ये आशा गटप्रवर्तक संघटनेच्या फेडरेशनने मागणी केलेली आहे की संपूर्ण आशांना किमान वेतन हे सव्वीस हजार रुपये दरवर्षी दरमहा मिळायला पाहिजे आणि गटप्रवर्तकांना चौतीस हजार रुपये किमान वेतन प्रवास भत्ता व्यतिरिक्त देण्यात यायला पाहिजे. आशा गटप्रवर्तकांचं वय आता पन्नाशीच्या वरती जातं आहे, म्हणून आमची मागणी आहे की आशा गटप्रवर्तकांना सन्मानाने जगता येईल इतकी पेन्शन लागू करावी. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या सेवेमध्ये दहा टक्के आरक्षण द्यावं. केंद्र सरकारकडे गटप्रवर्तकांचा जो प्रस्ताव कंत्राटी कर्मचारी म्हणून पाठवलेला आहे त्याचा पाठपुरावा राज्य सरकारने करावा आणि त्वरित सर्व गट सर्व आपल्या गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, ही मागणी आजच्या ह्या अधिवेशनामध्ये ठराव करून आम्ही करत आहोत. आणि अधिवेशनामध्ये सुद्धा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना पण आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून आशा गटप्रवर्तकांच्या मागण्यांसंदर्भात राज्याच्या आयटकच्या अधिवेशनामध्ये गोंदियामध्ये चर्चा होणार आहे आणि त्या ठिकाणी धोरण ठरवून येणाऱ्या काळात केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात जो संघर्ष करायचा आहे त्याचा पाठपुरावा करण्याचं धोरण हे अधिवेशनामध्ये निश्चित करू, ही माहिती देण्याकरता आजचं हे अधिवेशन आयोजित करण्यात आलेलं होतं.
आशांना काय आपण
आशांना एकच आवाहन करावं की ज्या आशाताई सुरुवातीला कामाला लागल्या, मीटिंग भत्ता शंभर रुपयाच्या पलीकडे महिनाभर राबून पाचशे रुपयेसुद्धा मिळत नव्हते, असे दिवस दोन हजार पंधरा सोळापर्यंत आम्ही पाहिलेले आहेत. आणि आत्ता आशा आणि गटप्रवर्तकताईंना दोन पैसे सरकार, राज्य सरकारच्या तिजोरीतून आपण संघटनेच्या एकतेच्या जोरावरती, एकजुटीच्या जोरावरती संघर्ष करून मिळवलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळातला जो आपला संघर्ष आहे तो आशा आणि गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळावं आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा यासाठी आपण संघर्ष करणार आहोत. यासाठी आपली संघटना यू पी एस सी पातळीला, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवरती मजबूत करावी हेच आवाहन करतो. आपण अल्पमानधनावर काम केलेलं आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रोजगार टिकवावा लागण्यासाठी सुद्धा तुम्हाला ऑनलाईनचे कामं शिकावे लागतील, तेही आपण येणाऱ्या काळात करावेत. आणि त्याचप्रमाणे सरकारने आशा आणि गटप्रवर्तकांची आरोग्याची जबाबदारी ही संपूर्णतः घेतली पाहिजे, कारण बहुसंख्य आशाताई स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून ती संपूर्ण खर्च आशा आणि गटप्रवर्तकांचा आरोग्याचं सरकारने करायला हवा, ही मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. त्याचप्रमाणे आशा आणि गटप्रवर्तकांना सन्मानाची वागणूक आरोग्य विभागामध्ये, ते ग्रामीण रुग्णालय असो, जिल्हा रुग्णालय असो, कामाच्या ठिकाणी असो, हा झाली पाहिजे ही मागणी करत आहोत. आशा आणि गटप्रवर्तकांची एकजुटी करत आम्ही या पुढच्या काळात अधिक व्यापकतेने लढा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिलांना पन्नास टक्के आरक्षण येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे, त्यासाठी सुद्धा आमची भूमिका आहे की आशा आणि गटप्रवर्तकांना सन्मानाच्या वागणुकीबरोबर महिला म्हणून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जे अत्याचार होत आहेत त्या घटनाचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आमच्या आशाताई रस्त्यावरती चोवीस तास काम करतात, अनेक वाईट प्रसंगसुद्धा घडतात, म्हणून महिलांचं सन्मान करणारं धोरण आणि अत्याचार करणाऱ्या महिलांवरती जे काही असतील, गुंडगिरी करणाऱ्या असतील, ते वातावरण महाराष्ट्रातलं बदललं पाहिजे, यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा अशी मागणी या निमित्ताने करत आहोत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.